Pachora येथील स्मशानभूमी शेजारील नगर परिषदेच्या ओपन स्पेस जागेत केंद्र सरकारच्या निधीतून सुमारे एक कोटी खर्चाचे भारतरत्न डॉक्टर ए पी जे अब्दुल कलाम उद्यानाचे लोकार्पण आज दिनांक चार मे रोजी दुपारी बारा वाजेच्या सुमारास जळगाव जिल्ह्याच्या खासदार स्मिताताई वाघ यांच्या हस्ते तर Pachora भडगाव मतदारसंघाचे आमदार किशोरआप्पा पाटील यांचे अध्यक्षतेत पार पडला. यावेळी प्रास्ताविक म्हणून मुख्याधिकारी श्री मंगेश देवरे यांनी प्रास्ताविकात नगर परिषदेच्या वतीने शहरात आमदार किशोरआप्पा पाटील यांच्या प्रयत्नातून नियोजित विकास कामांची माहिती दिली. या कार्यक्रमात भारतरत्न डॉक्टर ए पी जे अब्दुल कलाम उद्यानाची अतिशय उत्कृष्ट आणि सुरेख पेंटिंग करणारे Pachora पंचक्रोशीतील सुप्रसिद्ध कलाकार तथा पत्रकार लक्ष्मण आबा सूर्यवंशी यांचे कामाचे कौतुक करून त्यांचा खासदार स्मिताताई वाघ यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. लक्ष्मण आबा सूर्यवंशी हे पत्रकार आणि कलाकार असून या दोन्ही नाण्याच्या एकच बाजू असल्याचे सांगून खासदारांनी आबा सूर्यवंशी यांच्या उद्यानातील केलेल्या पेंटिंग कामाचे भाषणात विशेष कौतुक केले. या प्रसंगी नगर रचना विभागाचे सहाय्यक संचालक राजेश पाटील, सचिन पाटील, मुख्याधिकारी मंगेश देवरे, जिल्हा प्रमुख रावसाहेब पाटील, माजी नगराध्यक्ष संजय गोयल, माजी उपनगराध्यक्ष शरद पाटे, भाजपाचे जिल्हा उपाध्यक्ष मधुकर काटे, तालुका अध्यक्ष गोविंद शेलार, कांतीलाल जैन, रमेश वाणी, नंदू सोमवंशी, सुनील पाटील, प्रवीण ब्राह्मणे, एम एस पी बिल्डकॉनचे युवा उद्योजक मनोज शांताराम पाटील, नगरपालिका अधिकारी, कर्मचारी आदी सह परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.